उद्घाटन होत आहे आणि या लॅबवरती प्रास्ताविक करण्यासाठी मी विनंती करतोय या आजच्या रुग्णालयाच्या अधीक्षिका आदरणीय गवळी मॅडम यांना की आजच्या कार्यक्रमास त्यांनी प्रास्ताविक करावं.
सर्वप्रथम आज 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देते. तसेच आज जे महत्वाचे दोन उपक्रम आमच्या रुग्णालयामार्फत राबवले जाणार आहेत, DBT उम्मीद प्रकल्प तसेच ब्लड स्टोरेज युनिट याच्या उद्घाटन समारंभी आलेले आदरणीय व्यासपीठ, माननीय पालकमंत्री सर, तसेच सर्व आदरणीय व्यक्ती. जिल्हा स्त्री रुग्णालय हे जिल्ह्यातील सर्व गर्भवती मातांना तसेच नवजात बालकांना सर्व सुविधा देण्याचे काम जवळजवळ 10 वर्षापासून करत आहे आणि यामध्ये मातांच्या प्रसूती आणि त्याच्यानंतर सिझेरियन शस्त्रक्रिया तसेच हिस्टेक्टॉमीची शस्त्रक्रिया ह्या सेवा नियमितपणे पुरवल्या जातात. याच्यामध्ये आजपासनं एक शिरपेच आपल्या मानाचा खोलला जाणार आहे. तो म्हणजे महाराष्ट्रातली पहिली लॅब DBT उम्मीद सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी आणि Department of Biotechnology, Ministry of Science and Health from Government of Maharashtra ही आज आपल्यापासून आपल्याकडे राबवली जाणार आहे आणि ही नक्कीच आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. या लॅब मार्फत जे काही गर्भवती महिला आपल्याकडे येणार आहेत त्या गर्भवती महिलांची जनुकीय तपासणी, म्हणजे जे काही बाळं व्यंग झालेले निर्माण होतात आणि ज्या बाळांना मतिमंदपणा, डाऊन सिंड्रोम ही आपल्या समाजामध्ये अत्यंत घातक गोष्ट आहे आणि अशा मुलांना सांभाळणं हे पालकांसाठी एक खूप क्लिष्ट एक उपाय आहे. त्याच्यामुळं आपण आज ह्या लॅबचं उद्घाटन करत आहोत आणि ह्या लॅब मार्फत सर्व गर्भवती महिलांचे निदान करण्याची तपासणी आजपासून सुरू होणार आहे. या लॅबमध्ये आतापर्यंत 550 तपासण्या केलेल्या आहेत आपल्या रुग्णालयामार्फत. त्यामध्ये 30 रुग्ण पॉझिटिव्ह आढळलेले आहेत आणि त्यांची ट्रीटमेंटही आमच्या तज्ज्ञ टीम मार्फत माझे स्त्रीरोग तज्ज्ञ आणि माझे सगळे बालरोग तज्ज्ञ हे ह्याच्यावर उपचार करत आहेत. आणि या कार्यक्रमासाठी आज आपण आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलात आणि आज आम्हाला वेळ देऊन आपण माझ्या या संस्थेमध्ये सगळं उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आलात याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. विशेषतः DBT Ummeed, Department of Biotechnology, Savitribai Phule University यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम चालू होत आहे. तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन माननीय अधिष्ठाता सर, माननीय civil surgeon sir doctor Lakal sir आणि तसेच सगळे मान्यवर आणि कलेक्टर सर आणि CO sir ज्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष हातभार लावून ही उपाययोजना इथे चालू करण्यासाठी विशेष प्रयत्न केलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे आणि माझे सर्व कर्मचारी वृंद आणि स्टाफ आणि डॉक्टर यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
जाऊ द्या.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व स्त्री रुग्णालय धाराशिव यांच्या माध्यमातून अतिशय चांगला आणि या मराठवाड्याला आणि त्यातील सर्वसामान्य जनतेला दिलासा देण्यासारखा एक सुंदर उपक्रम आपण राबवल्याबद्दल सर्वप्रथम आपले मी मनापासून अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारी, आमचे मैनाक घोषजी, रितू खोकरजी, आमच्या शैलेंद्र सुलोचना दत्तुसिंह चव्हाण, धनंजय श्रीनिवास चाकूरकर, सतीश हरिदास, स्मिताताई अर्जुनराव सरोदे, तानाजी ज्ञानोबा लकाळ, मंचावर उपस्थित असलेले आमचे अण्णा पाटील, सूरज साळुंखे, नितीन लांडगे, बाकी सर्व मान्यवरांना सर्वप्रथम मी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पालकमंत्री ह्या नात्यानं मला या लॅबचं उद्घाटन करायला आपण विनंती दिली आणि आज संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सगळ्या आमच्या डॉक्टर आणि नर्सेस, आमच्या भगिनींचा सुद्धा आभार व्यक्त करतो. प्रसूती संबंधी आणि आपत्कालीन शस्त्रक्रियांमध्ये ह्या लॅबमुळे रक्ताची उपलब्धता वाढेल, माता मृत्यूदर व शिशु मृत्यूदर कमी होण्यास मदत होईल. स्थानिक स्तरावर सुरक्षित आणि त्वरित रक्तपुरवठा सुद्धा ह्या लॅबच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. मी शेजारी बसल्यानंतर मैनाक घोष मला सांगत होते की खरं तर फक्त धाराशिव नाही तर मराठवाड्याला लाभलेले हे वरदान आहे. जवळजवळ 3300 पेक्षा जास्त OPD रुग्ण ह्या ठिकाणी तपासणीसाठी येत असतात आणि 468 बालकांना जन्म सुद्धा ह्या लॅबच्या, ह्या हॉस्पिटलच्या माध्यमातून मिळत असतो. त्यामुळे आपल्या दृष्टीने हे वरदान आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि आज ही अत्याधुनिक लॅब आपण त्याचा आज लोकार्पण करणार आहोत, उद्घाटन करणार आहोत. खरोखर आनंददायक गोष्ट आहे. आज मी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं जनतेला शुभेच्छा देताना अनेक उपक्रम ह्या जिल्ह्यासाठी राबवणार असल्याची घोषणा केली आणि आपल्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी असू द्या, त्याचबरोबर आमच्या SP madam असू द्या, आमच्या मीना घोषजी असू द्या, यांच्या माध्यमातून अनेक विकास प्रकल्प आपण राबवत असताना भविष्यामध्ये सुद्धा अत्याधुनिक सुविधा कशा आपल्याला ह्या जिल्ह्यासाठी देता येईल ह्यासाठी प्रयत्नशील राहण्याच्या सूचना मी आपण संबंधितांना केलेल्या आहेत. भविष्यामध्ये अजूनही आरोग्य सेवेशी निगडीत अनेक उपक्रम आपण राबवतोय. तुळजापूरमध्ये एक अद्ययावत असं 200 बेडचं आपण नवीन रुग्णालयाची निर्मिती करतोय. त्याचं काम सुद्धा आता फायनल स्टेजला आहे. तुळजापूर नगर परिषदेची जी जुनी इमारत होती त्या इमारतीमध्ये आपण महात्मा फुले जनआरोग्य सेवेच्या माध्यमातून सर्वसामान्य रुग्ण जे आहेत त्या रुग्णांना 5 लाखापर्यंतचा मोफत उपचार आपण करतोय. त्यामध्ये सर्जरी सुद्धा भविष्यामध्ये केली जाईल अशी व्यवस्था आपण करतोय. अत्याधुनिक तंत्रज्ञान त्या ठिकाणी आपण वापरणार आहोत. चांगले डॉक्टर्स आणि चांगल्या आमच्या नर्सेसची नेमणूक आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि मला असं वाटतं हे मराठवाड्यातलं पहिलं असं हॉस्पिटल होईल की सर्वसामान्य रुग्णांना जो पांढऱ्या रेशन कार्डचा धारक आहे, फक्त शेंद्री रेशन कार्ड नाही तर पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना सुद्धा ती सुविधा देण्याची राज्य शासनाची योजना आणि त्या योजनेच्या माध्यमातून आम्ही ठाण्याला 2 हॉस्पिटल, एकनाथ शिंदे साहेबांच्या मतदारसंघात एक आणि माझ्या मतदारसंघामध्ये 2 हॉस्पिटल चालू केलेले आहेत आणि त्याला अतिशय चांगला उत्तम प्रतिसाद मिळतोय. एकदा जिल्हाधिकारी जेव्हा सगळे त्यांच्या अधिकाऱ्यांसह ठाण्याला आले होते, मी पुन्हा मीरा भाईंदर आणि ठाण्याला त्यांना आमच्या काही लोकांना पाठवून व्हिजिट करायला लावले आणि सांगितलं की बघा, हे हॉस्पिटल तुम्हाला बघितल्यानंतर असं वाटणार नाही की हे शासकीय हॉस्पिटल आहे. तुम्ही जर त्या हॉस्पिटलमध्ये इलाज करायला गेलात किंवा जर कुठले नातेवाईक पेशंट तुमचे असेल तर बघायला गेलात तर तुम्हाला असं वाटेल की एक पंचतारांकित हॉस्पिटलमध्ये आपण फिरतोय. अशा सुविधा अशा हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण शासनाच्या माध्यमातून म्हणजे महात्मा फुले जन आरोग्य सेवेच्या माध्यमातून देतोय. आणि तशाच प्रकारचं एक अद्ययावत इस्पितळ आपण तुळजापूरला सुद्धा निर्माण करतोय. फक्त एका ठिकाणी आता इमारत उपलब्ध होती म्हणून, पण भविष्यामध्ये अजूनही काही ठिकाणी जर अशा इमारती उपलब्ध असतील आणि शासकीय जागा उपलब्ध असेल तर असे हॉस्पिटल निर्माण करण्याची राज्य शासनाची योजना आहे. फक्त जिल्हाधिकारी आणि संबंधित खात्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी त्यासाठी लक्ष देणं गरजेचं आहे. मी या लॅबच्या उद्घाटनाच्या माध्यमातून मला खरं सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि ज्या पद्धतीनं सूत्रसंचालकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या की जे प्रसूतीनंतरच्या बाळांना जे व्यंग वगैरे निर्माण होतं त्या व्यंगाच्या माध्यमातून सुद्धा आपण त्वरित उपचार केले तर त्यावर सुद्धा आपण मात करता येतं. अशा प्रकारची एक चांगली भावना आपल्या डॉक्टरांच्या आणि आपल्या सगळ्या स्टाफच्या मनामध्ये असल्या कारणानं निश्चितपणे हे हॉस्पिटल अजूनही भविष्यामध्ये एक चांगलं अत्याधुनिक हॉस्पिटल म्हणून नावारूपाला येईल याची मला खात्री आहे. या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं मी तुम्हाला परत एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये असे उपक्रम आपण राबवत राहा. पालकमंत्री आपल्या सोबत आपल्या सोबतीनं अजूनही असे भव्य उपक्रम राबवण्याची ग्वाही देतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया आपण लवकरात लवकर स्टेज समोर यायचं आहे.